Shri Swami Samarth सगळ्यांना. Dhanshree Shinde official या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मी आज आले आहे लगीन घर. तर लगीन घरी आहे आज पुऱ्या लाटण्याचा कार्यक्रम. तर मी चाललेले आहे मावशीकडे. तर मावशींना मला काम विचारायचं आहे की मी काय काम करू. तर मावशी सांगत आहेत की तू फक्त शूटिंग काढ आणि बाकी बाकी सर्व सगळ्याजणी पुऱ्या लाटतील. तर मी सुद्धा त्यांना पुऱ्या लाटू लागणार आहे, पुऱ्या भरू लागणार आहे आणि मी पण काम करू लागणार आहे. तर इथं सगळ्याजणी पुऱ्या लाटत आहे, तर तसंच मी पण त्यांना हेल्प करणार आहे. आणि सगळ्याजणी म्हणताय तुम्ही पण या पुऱ्या लाटायला. तर इथे काय झालं, तर मला पोलपाट आणि लाटणं नव्हतं पुऱ्या लाटण्यासाठी. तर मी म्हटलं मावशींना की माझ्याकडं पण पोलपाट लाटणं आहे, पण ते खूप मोठं आहे. तर मावशी म्हणे की घेऊन ये. तर मग मावशी सगळ्यांना दाखवत होत्या की हे लाटणं आणि पोलपाट बघा किती मोठं आहे. तर त्यांच्यामध्ये जोक्स चालले होते त्या पोलपाट लाटण्यावरून आणि मलासुद्धा त्या खूप काही माझी चेष्टा करत होत्या की हे पोलपाट लाटणं खूप मोठं आहे, मग तुला सगळे घाबरत असतील.
वाजत गाजत ग सईबाई ग बाई, आला पोरीचा आयर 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 आयर. सांगते सैयाला ग सईबाई ग बाई, माझं दुबळ मायर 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 मायर, माझं दुबळ मायर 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 मायर. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, कागदावर रुसलीस बाई, रुस बाई भाऊच पातळ ग सईबाई ग बाई, मोड घडी सोळा ताट बाई ताट ग ताट बाई ताट, भाऊच पातळ ग सईबाई ग बाई, याचे रुंद रुंद काट बाई काट ग काट बाई काट, याचे रुंद रुंद काट बाई काट ग काट बाई काट. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, पानडीला आल्या शेंगा बाई शेंगा ग शेंगा बाई शेंगा, पानडीला आल्या शेंगा बाई शेंगा ग शेंगा बाई शेंगा ग सईबाई ग बाई, देवकीला निरूप सांगा बाई सांगा ग सांगा बाई सांगा, देवकीला निरूप सांगा बाई सांगा ग सांगा बाई सांगा. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, पानडीला आले पान बाई पान ग पान बाई पान, पानडीला आले पान बाई पान ग पान बाई पान. बाईला ग सईबाई ग बाई, देवकीला बाळ तान बाई तान ग तान बाई देवकीला बाळ तान बाई तान ग तान बाई तान ग सई बाई ग बाई बाई जाळ ग जाळ बाई जाळ ग सई बाई ग बाई बाई सळा ग सळा बाई सळा.
एवढा काही येत नाही.
तुळशी पुढं काढीते सुंदर रांगोळी, तुळशी पुढं काढीते सुंदर रांगोळी, नंदकिशोरांचं नाव घेते पुऱ्यांच्या दिवशी.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, चेतनरावांचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान राखते.
नसावा नसावा नसावा. वाजत गाजत ग सई बाई ग बाई, आला चोरीचा आयर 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 आयर. सांगते सयाला ग सई बाई ग बाई, माझं दुबळ मायर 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 मायर, माझं दुबळ मायर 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 मायर. मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, कागदावर रुसलीस रुसलीस बाईस, भाऊच पातळ ग सई बाई ग बाई. वैनाला बाप नवऱ्याच्या नाला वैनाला ग नाला वैनाला दारी ग सई बाई ग बाई, लई बाई लई ग लई बाई लई ग सई बाई ग बाई, नवऱ्याची आई बाई आई ग आई बाई आई, माझी नवऱ्याची आई बाई आई ग आई बाई आई. बाई ग बाई, माझं दुबळ मायर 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 मायर, माझं दुबळ मायर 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 मायर. मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, जावा जावाचा रुसवा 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 रुसवा, भाऊच पातळ ग सई बाई ग बाई, जाऊ बाईला झाड पेरूच झाड येलच झाड बेलच, चंदन तोडिले.
थांबा एक मिनिट, काय झालं बघा बरं.
पाटील प्रभणीचे सोयरे दडविले, पाटील प्रभणी.
सोयरे जडिले. गाणं म्हणू म्हणू, गाणं म्हणू म्हणू, जीवाला नाही उल्हास, जीवाला नाही उल्हास.
आवाज वाढवा. आवाज वाढवा ना.
सांगते येईनी तुला गाणं दारूचा गलास, सांगते येईनी तुला गाणं दारूचा गलास. झाड सरूच, झाड पेरूच, झाड येलच, झाड बेलच, चंदन तोडिले चौरंगडीले, पाटील प्रवणीचे सोयरे जडिले, पाटील प्रवणीचे सोयरे जडिले. गाणं म्हणू म्हणू, गाणं म्हणू म्हणू, तोंडाला नाही चव, तोंडाला नाही चव, सांगते येईनी तुला गाणं हाटेलची शेव, सांगते येईनी तुला गाणं हाटेलची शेव. झाड सरूच, झाड पेरूच, झाड येलच, झाड बेलच, चंदन तोडिले चौरंगडीले, पाटील प्रवणीचे सोयरे जडिले, पाटील प्रवणीचे सोयरे जडिले. गाणं म्हणू म्हणू, गाणं म्हणू म्हणू, तोंडाची गेली बटी, ग तोंडाची गेली बटी, सांगते येईनी तुला गाणं पानची पान पटी, सांगते येईनी तुला गाणं पानची पान पटी. झाड सरूच, झाड पेरूच, झाड येलच, झाड बेलच, चंदन तोडिले चौरंगडीले, पाटील प्रवणीचे सोयरे जडिले, पाटील प्रवणीचे सोयरे जडिले. अग गाणं ऐकू ऐकू, गाणं ऐकू ऐकू, येणी लाली झोप, येणी लाली झोप, सांगते येणी तुला ग रुपये द्यावा एकशे एक, सांगते येणी तुला ग रुपये द्यावा 101.